नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं बातमी एक्सप्रेसमध्ये. तर मित्रांनो, आज आपण नागपूरमधील आलेल्या एका थरकाप उडवणाऱ्या घटनेबद्दल बोलणार आहोत. एक तरुण बाई घर सांभाळायची जबाबदारी पती खाटेवर पडलेला होता आणि एका दिवशी कांडच. पोस्टमॉर्टम रिपोर्ट आल्यानंतर समोर आलं, हा मृत्यू नैसर्गिक नव्हता, हा खून होता. आणि खून केला होता स्वतःच्या पत्नीने, प्रियकराच्या मदतीने. कथा आहे दिशा रामटेके हिची. 13 वर्षांपूर्वी तिचं लग्न झालं होतं चंद्रसेन रामटेके याच्याशी. सुरुवातीला संसार चांगला चालला होता. 2 मुली आणि एक लहान मुलगा, वय फक्त 6 वर्ष. पण काही वर्षांनी चंद्रसेनला अर्धांगवायूचा झटका आला. तो खाटेवरच पडून राहू लागला. नोकरी नाही, कामधंदा नाही. घराची जबाबदारी पूर्णपणे दिशावर येऊन पडली. ती पाण्याचे कॅन भरून विकायला लागली, घर चालवण्यासाठी, मुलांना वाढवण्यासाठी. अशा वेळी जीवनात प्रवेश आला एका तिसऱ्या व्यक्तीचा, आसिफ इस्लाम अन्सारी, ज्याला लोक राजाबाबू टायरवाला म्हणायचे. तो पंचर दुरुस्तीचं काम करायचा. दिशा रोज पाणी विकताना त्याची ओळख झाली आणि हळूहळू ती ओळख मैत्री नात्यात आणि नातं प्रेमात बदललं. दिशा आणि आसिफचं नातं जसं जसं गैर होऊ लागलं, तसं तसं चंद्रसेनला संशय येऊ लागला. तो पत्नीला विचारायचा, तू रोज कुठे जातेस? का उशीर होतोय घरी यायला? कोणाशी बोलते एवढं? पण दिशाकडे उत्तर नव्हतं, किंवा होती पण सांगता येणार नव्हतं. घरात वाद वाढू लागला. तो तिला शिवीगाळ करायचा आणि ती अधिक त्रस्त व्हायची. आसिफसोबत भेटताना तिला सुखाची, मोकळेपणाची जाणीव व्हायची आणि घरी परतल्यावर आजारी पती, जबाबदाऱ्या, संशय. याच तणावातून जन्म झाला एका काळ्याकुट्ट विचाराचा. पती नाहीसा झाला तर मग आयुष्य मोकळं होईल. मुलंही आपलीच आहेत आणि मी आसिफसोबत नवीन सुरुवात करू शकते.
मग एक रात्र ठरली. घर शांत होतं. चंद्रसेन खाटेवर पडून होता. दिशा आणि आसिफने ठरवलं, आजचं काम आजच संपवायचं. आसिफ खोलीत शिरला. दिशाने दरवाजा हलक्या हाताने बंद केला. दोघांनी मिळून चंद्रसेनचं नाक आणि तोंड दाबून धरलं. तो फडफडला, त्याला श्वास घेता येईना, पण शक्ती कमी पडली. काही क्षणात सर्व काही शांत झालं. दिशा आणि आसिफ दोघांनी एकत्रितपणे पतीचा जीव घेतला. त्यांना वाटलं, आता सगळं संपलं, सत्य कुणाला कळणार नाही. दुसऱ्या दिवशी शेजाऱ्यांनी मृत्यूची बातमी ऐकली. आजारी माणूस, नैसर्गिक मृत्यू असेल असा सर्वांचा अंदाज होता. पण पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये काही वेगळंच समोर आलं. तो नैसर्गिक मृत्यू नव्हता, तर गळा आणि नाक तोंड दाबून केलेली हत्या होती. पोलीस तपास सुरू झाला. वाठोडा पोलीस ठाण्याच्या अधिकाऱ्यांनी तपासात दिशावर संशय घेतला. चौकशीत सत्य बाहेर आलं. तिने खून मान्य केला आणि आसिफ अन्सारी प्रियकरालाही अटक झाली. मित्रांनो, ही कथा धक्कादायक आहे, पण खरी वेदना आहे त्या तीन छोट्या मुलांची, ज्या डोक्यावरून आई वडिलांचं सावलीच नाहीशी झाली. आई तुरुंगात, वडील कायमचे हरवले. आज गरज आहे संवादाची, गरज आहे जबाबदारीची स्वीकारायची आणि गरज आहे अशा विकृत विचारांची. नागपूरमधली ही घटना आपल्याला एक मोठा धडा देते. नात्यातील कटुता जर वेळेत मिटवली नाही, तर तिचं रूप किती भयावह होऊ शकतं. तर मित्रांनो, तुम्हाला ही बातमी आवडल्यास बातमी एक्सप्रेसला सबस्क्राईब करा. धन्यवाद.